राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून नगर परिषदेची प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर शहरातील वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवार निवडणूक लढायचंच यासाठी भेटीगाठी घेत आहेत. त्यातच आम आदमी पार्टीकडून आज बुलढाणा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आला आहे.
नमस्कार, मी सौ मनीषा प्रशांत मोरे. माझी उमेदवारी आम आदमी पार्टी या पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष नरेश खडके सरांनी व शहराध्यक्ष व पार्टीच्या बाकी प्रभारी लोकांनी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी मी इच्छुक आहे.
तुमचा काय नेमका पक्षाचा अजेंडा असणार?
अजेंडा असा असेल की शिक्षण आणि आरोग्य याच्यावर भर राहील, की जे आत्तापर्यंत समजा आपण डेव्हलपमेंट बघतो तर ती रस्त्याची, पुतळ्याची, त्या प्रकारेची डेव्हलपमेंट होऊन सुसंस्कृत, सुसज्ज लोक होऊ शकत नाही, तर शिक्षण आणि आरोग्यावर भर दिल्यानंतर तुम्ही त्या प्रकारची प्रगती करू शकता.